जर इस्रायलने इराणवरती अणुहल्ला केला तर पाकिस्तान इस्रायलवरती अणुहल्ला करेल. इराण इस्रायल संघर्षामध्ये सध्या या स्टेटमेंटची जोरदार चर्चा होत आहे. स्टेटमेंटसुद्धा साध्या माणसाचं नाहीये, तर इराणच्या I R G C अर्थात इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सचे जनरल मोहसेन रेझाई यांचं हे स्टेटमेंट आहे. सध्या इराण आणि इस्रायलमधला संघर्ष इतका वाढला आहे की रोज दोन्ही देशांमधून शेकडो मिसाईल एकमेकांवरती डागली जात आहे. अमेरिकेने सुरुवातीला इस्रायलने केलेल्या हल्ल्यामध्ये अमेरिकेचा शून्य सहभाग असल्याचं जाहीर केलं होतं, पण अमेरिकेच्या मदतीशिवाय इस्रायल इराणचा सामना करू शकत नाही अशाही चर्चा होत आहेत. एकीकडे इराणच्या हातात असणाऱ्या तेलाच्या किमतीमुळे जगातले बरेच देश इराणच्या विरोधात जात नाही, पण अमेरिका आता उघडपणे इस्रायलची बाजू घेत आहे. त्यामुळे पाकिस्तानसारख्या देशांना स्वतःला हवी ती बाजू उघडपणे निवडणं अवघड जातंय. पण अशातच रेझाई यांच्या स्टेटमेंटमुळे एक विषय चर्चेत आलाय, इस्लामिक बॉम्ब थिअरी, मुस्लिम देशांची सामूहिक अण्वस्त्र. पण ही इस्लामिक बॉम्ब थिअरी नेमकी आहे काय? पाकिस्तानची अण्वस्त्र खरंच इस्लामिक देशांची सामूहिक अण्वस्त्र आहेत का? आणि ही थिअरी सध्याची परिस्थिती याचा विचार करता पाकिस्तान खरंच इराणला मदत म्हणून इस्रायलवरती अणुबॉम्ब टाकेल का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी इस्लामिक बॉम्ब थिअरी नक्की आहे काय ते समजून घेऊ. भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पोखरणमध्ये यशस्वी अणुचाचणी केली. या चाचणीचा हादरा पाश्चिमात्य देशांपर्यंत तर पोहोचलाच, पण शेजारच्या पाकिस्तानलाही भारताचं अणुचाचणी करणं सहन झालं नाही. पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना तर भारताने अणुचाचणी केल्याचा प्रचंड राग आला. ते म्हणाले, केवळ इस्लाम सोडला तर हिंदू, ज्यू, ख्रिश्चन आणि कम्युनिस्ट सगळ्यांकडे अण्वस्त्र आहेत. त्यामुळे एक वेळ गवत खाऊन जगेल, उपाशी राहील, पण पाकिस्तान अण्वस्त्र तयार केल्याशिवाय राहणार नाही. त्याच पार्श्वभूमीवरती भुट्टो यांनी पाकिस्तानचं संरक्षण बजेट वाढवलं. पाकिस्तानचा अणुप्रकल्प लवकर पूर्ण होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. यासाठी पाकिस्तानकडे अण्वस्त्रांचा रिसर्च असणं गरजेचं होतं. त्यावेळी पाकिस्तानच्या या कामासाठी उपयोगी पडले नेदरलँडमध्ये असलेले डॉक्टर abdul qadir khan. Qadir Khan यांना पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचे जनक म्हटलं जातं. पाकिस्तानला अणुबॉम्ब असणारा देश बनवण्यासाठी खान यांचे पुरेपूर प्रयत्न सुरू होते. ते सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून होते, पण कादिर खान यांच्यामुळेच पाकिस्तानकडे असलेला अणुबॉम्ब हा इस्लामिक देशांसाठीचा अणुबॉम्ब असल्याची थेअरी मानली जाते. त्याचं झालं असं, नेदरलँडच्या फिजिक्स डायनॅमिक्स रिसर्च लॅबोरेटरीमध्ये कादिर खान काम करायचे. या लॅबोरेटरीमध्ये युरेनियम एनरिचमेंटसाठी लागणाऱ्या मशीन्स किंवा सेंट्रीफ्यूज तयार केल्या जायच्या. कादिर यांनी या लॅबमधून युरेनियम एनरिचमेंट आणि सेंट्रीफ्यूजशी संबंधित कागदपत्र आणि ब्ल्यू प्रिंट चोरली आणि पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला ते कुटुंबासह पाकिस्तानला पळून आले. एकीकडे खान यांना पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचं जनक मानलं जातं, तर दुसरीकडे पाश्चिमात्य देश मात्र खान यांच्याकडे विलन म्हणून बघतात, कारण खान यांच्या कृतीमुळे पाकिस्तानने कट रचून अणुबॉम्ब तयार करायला सुरुवात केल्याचा विचार पाश्चिमात्य देशांमध्ये पसरला. त्यातही पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान भुट्टो यांच्या इस्लामकडे अणुबॉम्ब नाही या विधानामुळे पाकिस्तानच्या अणुबॉम्ब बनवण्याच्या प्रक्रियेकडे इस्लामिक कट या अँगलनं पाहिलं जाऊ लागलं. द गार्डियनमध्ये आलेल्या एका बातमीत तर खान यांनी इस्लामसाठी बॉम्ब चोरला असं लिहिलं गेलं होतं. पाश्चिमात्य देशांनी पाकिस्तानने बनवलेला अणुबॉम्ब हा इस्लामिक देशांच्या आणि इस्लामच्या रक्षणासाठी असल्याचा दावा केला. त्यामुळं पाकिस्तानचा अणुबॉम्ब इस्लामिक बॉम्ब असल्याच्या थेरीनं जोर पकडला. पण या थेरीमागे केवळ भुट्टोंचं विधान आणि खान यांची चोरी हीच दोन कारणं आहेत का? तर उत्तर आहे नाही. कारण काही रिपोर्ट्समध्ये असाही दावा करण्यात आलाय की पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्रॅमला एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सौदी अरेबियाने मोठ्या प्रमाणात निधी दिला होता. तज्ज्ञांच्या मते सौदी अरेबियाने गरज पडल्यास पाकिस्तानची अण्वस्त्र वापरता येतील याच्या खात्रीवर पाकिस्तानची मदत केली होती. तसंच इराण, इराक, लिबिया, नायजर आणि पाकिस्तानसारखे इस्लामिक देश एकमेकांचे विरोधक असले तरी ऐंशी नव्वदच्या दशकात इस्लामिक बॉम्बसाठी एकत्र आले होते. इस्लामिक बॉम्ब थेअरी ही पाकिस्तान त्याच्याकडे असलेली अण्वस्त्र सरळ मदत म्हणून एखाद्या इस्लामिक देशाला देईल एवढ्या पुरती मर्यादित नाही. यामध्ये इतर इस्लामिक देशांना अणुबॉम्ब तयार करण्यासाठी मदत करणंही आलं. त्यातूनच पाकिस्तानकडे असलेल्या अणुबॉम्बच्या माध्यमातून इतर मुस्लिम देशांना अणुऊर्जा देण्याचीही मोहीम सुरू होती, असंही इस्लामिक बॉम्ब थेअरी सांगते. कारण एकोणीसशे अडुसष्ट मध्ये एन पी टी म्हणजेच अण्वस्त्र प्रसारबंदी करार झाला, ज्यामध्ये अण्वस्त्र नसणाऱ्या अनेक देशांनी सह्या केल्या. अनेक इस्लामिक देशही या करारामध्ये होते. या करारामुळे नव्याने कोणत्याच देशाला अण्वस्त्र बनवता येणार नव्हती. तसंच यावरती जागतिक स्तरावरून कडक नजर ठेवली जात होती. त्यामुळे अनेक देशांच्या अण्वस्त्र बनवण्यावरती बंधनं आली. पाकिस्तानही त्याचा भाग होता. मात्र कादिर खान यांच्यामुळे पाकिस्तानकडे न्यूक्लिअर पॉवर आली. पाकिस्तानने अणुबॉम्ब बनवल्यानंतर इतर देशांशी देवाणघेवाण करत त्यांना अणुबॉम्ब टेक्नॉलॉजी दिली. उदाहरण द्यायचं झाल्यास उत्तर कोरियाला पाकिस्तानने सेंट्रीफ्यूज टेक्नॉलॉजी दिली आणि उत्तर कोरियाकडून बॅलिस्टिक मिसाईल्स घेतली, ज्यांचा वापर अणुबॉम्बसाठी केला जातो. तसंच पाकिस्तानच्या कादिर खान यांनी इराणलाही सेंट्रीफ्यूज दिल्याचं सांगण्यात येतं. परिणामी त्यामुळेच आज इराणने अणुबॉम्ब बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये इतकी वेगाने प्रगती केली असल्याच्या चर्चा आहेत. एकीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे इराणने कितीही प्रयत्न केले तरी इराण अणुबॉम्ब बनवू शकत नाही असं ठामपणे सांगतात, तर दुसरीकडे इस्रायलकडून मात्र इराण काही दिवसात अणुबॉम्ब बनवेल असा दावा केला जातो. इस्रायलच्या या ठाम दाव्यामागे पाकिस्तानने इराणला केलेली मदत आणि इस्लामिक बॉम्ब थिअरी असण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येतं. इस्लामिक बॉम्बच्या थिअरी मागे इस्लामिक राष्ट्रांचं रक्षण करण्याचा हेतू असल्याचं बोललं जातं. त्यामुळे सध्याच्या इस्रायल इराण संघर्षाच्या परिस्थितीमध्ये इस्लामिक राष्ट्र म्हणून पाकिस्तान इराणच्या बाजूने उभा राहील का, हा प्रश्न पुढे येताना दिसतो. पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री ख्वाजा आसिफ यांनी इस्रायलने इराणवरती हल्ला केल्यानंतर पाकिस्तान इराणसोबत असल्याचं सांगितलं होतं. तसंच पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनीही एक्स हँडलवरती पोस्ट केली होती, ज्यात त्यांनी इस्रायलच्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला होता. पाकिस्तानने इस्लामिक राष्ट्रांच्या एकत्र बैठकीची मागणीही केली होती. त्यामुळे इस्रायल इराणचा संघर्ष इस्लामिक बॉम्ब थिअरी प्रत्यक्षात आणणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यात पाकिस्तानकडून अनेकदा इस्रायल पॅलेस्टीन संघर्षामध्ये इस्रायलचा विरोध केला गेला. इस्रायलच्या उत्पादनांवरती पाकिस्तानच्या जनतेनं बंदी घातली होती. त्यामुळं पंतप्रधान शरीफ यांच्या राजकीय फायद्यासाठी देखील पाकिस्तान इराणची मदत करेल अशी शक्यता वाढली. पण या सगळ्या चर्चांमध्ये अमेरिका हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. अमेरिका उघडपणे इस्रायलची बाजू घेतय. त्यामुळे जर पाकिस्तानने इराणची बाजू घेतली तर त्याचा अर्थ पाकिस्तान अमेरिकेच्या विरोधात गेला असा होईल. मात्र पाकिस्तान आता अमेरिकेच्या विरुद्ध भूमिका घेण्याची रिस्क घेणार नाही, कारण त्याचा गंभीर फटका पाकिस्तानला बसेल. तसंच इराण हा शिया मुस्लिम देश आहे, तर बरेच अरब देश सुन्नी मुस्लिम देश आहेत. त्या देशांचा इराणला म्हणावा असा पाठिंबा नाही. असं असलं तरी भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान तुर्कीये, अझरबैजान या मुस्लिम देशांनी पाकिस्तानची केलेली मदत, ओ I C देशांनी लागलीच पाकिस्तानला दिलेला पाठिंबा, यामुळे इराणच्या मदतीलाही मुस्लिम देश एकत्र येणार का? इस्लामिक बॉम्ब थिअरीप्रमाणे खरंच पाकिस्तान इराणला अणुबॉम्बची मदत करणार का, की स्वतःच्या स्वार्थासाठी अमेरिकेच्या बाजूनं उभी राहणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.